नमस्कार, मी मिलिंद वाघमारे, Mind Light न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आता आपण पोहोचलेलो आहोत देगलूर येथील साई मंदिराजवळ. आपण पाहताय की गेली 16 वर्षापासून देगलूर येथील साई भक्ताच्या माध्यमातून पायी यात्रा या ठिकाणी पायी दिंडीचं नियोजन केलं जातं आणि आज सुद्धा या पायी दिंडीच्या नियोजनाच्या माध्यमातून अनेक पक्षांचे पदाधिकारी सुद्धा या ठिकाणी दर्शन घेण्यासाठी आले होते. संपूर्ण नववर्षाचं नवचैतन्य मिळावं या अनुषंगाने साईबाबाकडे देगलूरकरांनी प्रार्थना केलेली आहे. आपण पाहता की अत्यंत मोठ्या प्रमाणात जनसमुदाय या यात्रेमध्ये, या विशेष दिंडीमध्ये सहभागी झाल्याचं चित्र पाहावयास मिळतं.
देगलूर ते शिर्डी श्री साईबाबा पदयात्रेस प्रारंभ. गेल्या 16 वर्षापासून देगलूर ते शिर्डी पदयात्रेचे आयोजन करण्यात येत आहे. यंदाही देगलूर येथील श्री साईबाबा मंदिर आणि साई सेवा मित्र मंडळ यांच्या वतीने देगलूर ते शिर्डी पदयात्रेचे आयोजन करण्यात आले आहे. ही पदयात्रा नांदेड, लातूर, बीड, अहमदनगर जिल्ह्यातून 1 जानेवारी ते 14 जानेवारी दरम्यान पदयात्रा प्रवेश करीत शिर्डी येथे प्रस्थान होणार आहे. या पदयात्रेचे दर्शन घेण्यासाठी आणि भाविक भक्तांना शुभेच्छा देण्यासाठी विविध पक्षाचे नेते, पदाधिकाऱ्यांनी हजेरी लावली. यावेळी श्री साईबाबा आणि दिंडीची पूजा अर्चा करून आरती करण्यात आली. तसेच पदयात्रेस जाणाऱ्या साई भक्तांना माजी नगराध्यक्ष मोगलाजी सिरसेटवार यांच्या वतीने पदयात्रेकरूंना थंडीपासून संरक्षण व्हावे म्हणून उबदार टोपीचे वाटप करण्यात आले. यावेळी देगलूरचे माजी नगर अध्यक्ष तथा काँग्रेसचे शहर अध्यक्ष मोगलाजी सिरसेटवार, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पार्टीचे उपजिल्हा अध्यक्ष लक्ष्मीकांत पदमवार सावकार, माजी उपनगर अध्यक्ष बालाजीराव रोयलावार, अंकुश देसाई देगावकर, सुनील येशमवार, काँग्रेसचे उपजिल्हा अध्यक्ष बालाजी पाटील थडके, जयपाल कांबळे सांगवीकर, संतोष मांडले, गंगाधर दाऊलवार, सुभाष सर, मिलिंद शिकार, पाशा बाटको आणि मोठ्या प्रमाणात श्री साईबाबाचे भक्तगण उपस्थित होते. मिलिंद वाघमारेसह Mind Light media.
Sairam. सर्वप्रथम मी चॅनलचं प्रसार माध्यमाचं अभिनंदन करतो, नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो. देगलूर ते शिर्डी पदयात्रा विविध जाती धर्माच्या लोकांना घेऊन जाणारी ही पदयात्रा आहे. 2009 मध्ये चालू झालेली आहे. आंध्र, महाराष्ट्र, कर्नाटक या तीन राज्याच्या सीमेवरून ही पदयात्रा निघत असते आणि शिर्डीला जायला आम्हाला 1 तारखेपासून 14 तारखेला मकर संक्रांतीला बाबाला तिळगुळ देण्यासाठी जात असतो. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी देगलूर शहरातील सगळे मान्यवर, विविध पक्षांचे पदाधिकारी, कार्यालयाचे प्रमुख यांनी सगळे येऊन बाबाचं दर्शन घेऊन आमच्या पदयात्रेच्या शुभेच्छा दिल्या पाहिजेत. साई सेवा मित्र मंडळ देगलूर व साई मंदिर साईनाथ नगर देगलूरच्या वतीनं सर्व पदाधिकाऱ्यांचा मी आभार व्यक्त करतो. बाबांना एवढंच मागतो यावर्षी की आलेल्या सर्व भक्तांना आणि आमच्या या पदाधिकाऱ्यांना सगळ्यांना सुखी ठेवावं, शांती द्यावं, आरोग्य द्यावं, त्यांचं कुटुंब सगळ्यांना आरोग्य मिळावं, एवढेच बाबाच्या चरणी विनंती करतो. आणि या पदयात्रेमध्ये विविध जाती धर्मांचे लोक, मार्गदर्शक आमचे सुभाषरावजी वडगावे सर आहेत या पदयात्रेचे, आमचे या पदयात्रेचे अध्यक्ष म्हणून गंगाधर दावलार यांनी काम करतात आणि पालखी प्रमुख म्हणून मी संतोष मांडे तमलूरकर मी बघत असतो. अशा सगळ्या 16 वर्षाचा अनुभव या पदयात्रेला लाभलेले आहे. अनेकाचे कुटुंब सुखी झाले आहेत. बाबांना एकच मागतोय, या देगलूर शहरात, या देगलूरच्या सर्व परिसरातील सर्व लोकांना समृद्धी आणि सुखशांती लाभो. आजच्या या चरणी साष्टांग दंडवत करतो.
ओम साईराम. गेल्या 2009 पासून आमचे मित्र संतोष मांडे, गंगाधर दावलवार, पूर्ण मार्गदर्शक आमचे सर सुभाषराव वडगावकर सर गेल्या साईनगरमधून गेल्या 2009 पासून साई पालखी या ठिकाणी निघत असते. या ठिकाणी अनेक जाती धर्माचे लोक या ठिकाणी जवळपास म्हणजे 300 लोक पदयात्रा देगलूर ते शिर्डी या पदयात्रेमध्ये सगळे सामील होतात आणि सर्व सुखशांतीने पूर्ण पदयात्रा या ठिकाणी चालत जातात. हे खरंच आमच्या देगलूरचं गौरव आहे की बाबा या ठिकाणी गेल्या 2009 पासून आज 2025 आहे, या एवढ्या वर्षापासून या 16 वर्ष झाले या देगलूर शहरातील सर्व मुलं या ठिकाणी पदयात्रा चालत असतात. या ठिकाणी देगलूरच्या सर्व जाती धर्मांना आमच्या सर्व मायबाप जनतेंना मी साईबाबाच्या चरणी नतमस्तक होतो. सर्वांना सुखी ठेवा असे मी सर्वांना देवाला नतमस्तक होतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
श्री साईबाबा मंदिर संस्थान व श्री साई सेवा मित्र मंडळातर्फे आज 15-16 वर्षापासून ही पायी पदयात्रा निघत आहे. देगलूर ते शिर्डीपर्यंत आमचे मुलं मोठ्या उत्साहाने आणि सामंजस्याने जातात आणि त्यांचं सर्व श्रेय श्री वडगावे सर, श्री गंगाधर दावलवार, श्री संतोष मांडे तमलूरकर यांना जाते आणि सगळ्यांना देगलूरवासियांना सुख समृद्धी आरोग्य लाभो ही मी यावेळी नवीन वर्षाच्या शुभेच्छा देत मागणी करते बाबांच्या चरणी.
साई बाबा की साई बाबा की.
जय!
ओम साईराम. देगलूर ते शिर्डी ही पदयात्रा 2008 पासून आजच्या 16 वर्षे झालेले आहेत आणि जवळपास 300 मुलं पायी चालतात. ही पदयात्रा नांदेड जिल्हा, लातूर जिल्हा व बीड जिल्हा सह नगर जिल्ह्यामध्ये प्रवेश होते. 1 जानेवारीपासून ते 14 जानेवारीपर्यंत ही पदयात्रा चालते. नवीन वर्षाचे शुभेच्छा घेऊन आम्ही इथून पायी निघतो. परत 14 जानेवारीला मकर संक्रांतीच्या दिवशी शिर्डी येथे तिळगुळ देण्यासाठी बाबांना शिर्डी येथे पोहोचतो.